नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की एक राज्य एक गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक एस एस ए बारा वीस ऑब्लिक प्रक एकशे चौपन्न ऑब्लिक एस डी तीन, मादाम काका मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चार double zero zero three two, दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. तर बघू आपण या जी आरमध्ये काय दिलं आहे ते. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसाधित जा अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या शैक्षणिक वर्षापासून राज्य योजनेतून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्यात येतो. समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत सर्व पात्र शाळातील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश या संकल्पनेवर एक समान आणि एक रंगाचा दर्जेदार गणवेश शासन स्तरावरून उपलब्ध करून देण्याबाबत आवश्यक त्या सूचना शासन निर्णय आठ जून दोन हजार तेवीस व दिनांक अठरा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस व दिनांक दहा जून दोन हजार चोवीस अन्वये अन्वये देण्यात आल्या आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये केंद्रीकृत पद्धतीने मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात आलेल्या अडचणी, उद्भवलेल्या तक्रारी, त्या अनुषंगाने माननीय लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटना इत्यादींनी मोफत गणवेश योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणे विकेंद्रीकरण पद्धतीने देण्यात यावा अशी मागणी केली होती. सदर मागणीच्या अनुषंगाने मोफत योजनेचा लाभ पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीद्वारे देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याचा अर्थ असाच की आता शाळा व्यवस्थापन समितीद्वारेच शालेय गणवेष खरेदी करावा लागणार. शासन निर्णयामध्ये काय आहे ते बघू. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरता खालीलप्रमाणे करण्यात यावी अंमलबजावणी. नंबर एक, मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. त्यासाठी केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक शिक्षण परिषद मुंबई यांच्यामार्फत विविध कालावधीत वर्ग करण्यात यावी. मोफत गणवेश योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने वेळोवेळी मार्गदर्शक सूचना निर्गमित कराव्यात. एक राज्य एक गणवेश या संकल्पनेनुसार लाभार्थी विद्यार्थ्यांना एकसारखे दोन गणवेश देण्यात येतील. विद्यार्थ्यांना एकसारखे दोन गणवेश देण्यात येतील. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा शर्ट आणि गडद निळ्या रंगाची हाफ पॅन्ट ऑब्लिक पॅन्ट अशी असावी. तसेच विद्यार्थिनीच्या गणवेशाची रचना आकाशी रंगाचा बाह्या असलेला गडद निळ्या रंगाचा पिनो फ्रॉक, आकाशी रंगाचा शर्ट व गडद निळ्या रंगाचा स्कर्ट. तसेच ज्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सलवार कमीज असा गणवेश असेल तर गडद निळ्या रंगाची सलवार व आकाशी रंगाची कमीज अशी असावी. नंबर तीन, विद्यार्थिनींना केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशामध्ये विद्यार्थिनींना केंद्र शासनाने निश्चित केलेल्या गणवेशाच्या रकमेमध्ये राज्य शासनाने निर्धारित केलेल्या रंगानुसार इयत्तेनिहाय पिनो फ्रॉक, शर्ट, स्कर्ट, सलवार कमीज देण्याचा निर्णय घेण्याची व योजनेची अंमलबजावणी जबाबदारी संबंधित शाळा व्यवस्थापन समितीची राहील. प्रस्तुत शालेय नि शालेय निर्णय महाराष्ट्र राज्याच्या W W Maharashtra dot com government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा आदेश महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे आणि खाली सही दिलेली आहे तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. म्हणजेच आणि बाकी सर्वांना याच्या प्रत दिलेल्या आहे. म्हणजेच शालेय गणवेश खरेदीचे अधिकार आता शाळा व्यवस्थापन समितीला असणार हे निश्चित झालेले आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.